नमस्कार मित्रांनो, समर्थ भक्ती चॅनेलवर आपले मनापासून स्वागत आहे. वास्तुशास्त्र हे प्राचीन भारतीय विज्ञान आहे, जे घर, ऑफिस किंवा इतर वास्तू बांधताना योग्य रचना आणि ऊर्जेचे संतुलन साधण्याचे मार्गदर्शन करते. याच्या अंमलबजावणीमुळे मानवी जीवनात शांती, आरोग्य, सुख आणि समृद्धी येऊ शकते. आज आम्ही आपल्याला येथे 30 vastu tips अधिक विस्तृतपणे सांगणार आहेत, जे आपल्याला वास्तुशास्त्र समजून घेण्यास मदत करतील. नंबर 1. मुख्य दाराची दिशा. मुख्यदार घराचे मुख मानले जाते, त्यामुळे ते उत्तरेकडे, पूर्वेकडे किंवा ईशान्य दिशेला असणे आदर्श मानले जाते. मुख्य दार स्वच्छ, मोकळे आणि सुशोभित ठेवा. मुख्य दारावर शुभ चिन्हे जसे की स्वस्तिक, ओम किंवा कमळाचे चित्र लावा. रात्रीच्या वेळी मुख्य दाराजवळ दिवा लावणे शुभ मानले जाते. 2. स्वयंपाकघर. स्वयंपाकघर आग्नेय दिशेला म्हणजेच दक्षिण पूर्व असावे, कारण ही दिशा अग्नीच्या देवतेशी संबंधित आहे. स्वयंपाक करताना चेहरा पूर्वेकडे किंवा उत्तर दिशेकडे असावा. स्वयंपाकघरात पाण्याचे नळ, सिंक आणि अग्नीचे साधन, गॅस, चूल एकाच ओळीत ठेवू नका, कारण यामुळे तत्वांमध्ये विसंगती होऊ शकते. 3. झोपण्याची दिशा. आरामदायी झोप ही शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. डोके दक्षिणेकडे आणि पाय उत्तर दिशेला ठेवून झोपल्यास आरोग्य चांगले राहते. पलंगाच्या खाली जागा मोकळी असावी, त्यात जड वस्तू ठेवू नका. बेडरूममध्ये टोकदार वस्तू किंवा आरसा नसावा. 4. पूजाघर. पूजाघर ईशान्य दिशेला असणे अत्यंत शुभ मानले जाते, कारण ही दिशा देवतांची मानली जाते. देवाच्या मूर्ती किंवा फोटोंच्या खाली कोठेही भरणी ठेवू नका. दिवा नेहमी पूर्वेकडे लावावा. पूजाघराचा दरवाजा बंद ठेवावा, जेणेकरून ऊर्जा जपली जाईल. 5. शयनकक्ष. शयनकक्ष दक्षिण पश्चिम दिशेला असावा, कारण ही दिशा स्थिरतेची आणि शांततेची आहे. पलंगाचा मुख्य भाग भिंतीला टेकवलेला असावा. 6. बाथरूम आणि टॉयलेट. बाथरूमची जागा उत्तरेला किंवा उत्तर पश्चिम दिशेला ठेवावी. बाथरूमचे दरवाजे नेहमी बंद ठेवा. टॉयलेट पूर्वेकडे किंवा ईशान्य दिशेला नसावे. बाथरूममध्ये कोणतेही गळतीचे नळ ठेवू नका, कारण त्यामुळे धननाश होतो. 7. आरसा. आरशांचा उपयोग सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी केला जातो. आरसा उत्तर किंवा पूर्व दिशेला लावा.
पलंगावरून आरशात प्रतिबिंब दिसणे अशुभ मानले जाते. तुटलेला किंवा दोषपूर्ण आरसा त्वरित बदलावा. 8. पाणी साठवण्याची जागा. पाण्याचा हौद किंवा साठवण ईशान्य दिशेला असावी. पाणी टाकीवर नेहमी झाकण ठेवावे. गळती असल्यास त्वरित दुरुस्त करावी. 9. रंगसंगती. घरातील भिंतींवर हलक्या रंगांचा वापर करा. शयनकक्षासाठी फिकट निळा, गुलाबी किंवा पिवळा रंग चांगला मानला जातो. स्वयंपाकघरासाठी हलका नारिंगी किंवा लाल रंग शुभ मानला जातो. काळ्या आणि गडद रंगांचा वापर टाळा. 10. Store room. घरातील अनावश्यक वस्तू ठेवण्यासाठी स्टोअर रूम नैऋत्य दिशेला असावी. स्टोअर रूममध्ये फक्त आवश्यक वस्तू ठेवा. धान्य साठवण्यासाठी दक्षिण दिशेला जागा निवडा. 11. देवघरातील दिवा. देवघरात तेलाचा दिवा नियमितपणे लावा. दिव्याचा उजेड पूर्व किंवा उत्तर दिशेला पसरावा. देवघरात अंधार पडू देऊ नका. 12. घरातील झाडे. तुळस, मनी प्लांट आणि बांसचे झाड घरात लावणे शुभ मानले जाते. काटेरी झाडे जसे की कॅक्टस घरात ठेवणे अशुभ मानले जाते. फुलझाडे आणि शोभिवंत झाडे ईशान्य दिशेला ठेवा. 13. छतावर भंगार ठेवणे. छतावर भंगार, तुटलेल्या वस्तू किंवा अनावश्यक सामान ठेवू नका. छत स्वच्छ ठेवल्यास सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. 14. पायरीची दिशा. जिन्याची दिशा नेहमी दक्षिणेकडे किंवा पश्चिमेकडे असावी. जिन्याच्या खाली पूजाघर किंवा स्टोअर रूम बनवू नका. 15. घराचा मध्यभाग. घराचा मध्यभाग ब्रह्मस्थान मानला जातो, जो नेहमी मोकळा ठेवावा. त्या ठिकाणी जड फर्निचर किंवा वस्तू ठेवू नका. 16. तिजोरी. तिजोरी उत्तर दिशेला ठेवा, कारण ही दिशा कुबेराची मानली जाते. तिजोरीचा दरवाजा उत्तर दिशेला उघडणारा असावा. 17. स्वच्छता. घरातील कोणतेही कोपरे, बाथरूम किंवा स्वयंपाकघर अस्वच्छ ठेवू नका. स्वच्छतेमुळे सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. 18. पाणी गळती. घरात कुठेही पाणी गळत असल्यास त्वरित दुरुस्ती करा. पाणी गळतीमुळे आर्थिक नुकसान होण्याची शक्यता असते. 19. पंख्यांची दिशा. पंख्याचा उपयोग खोलीत सकारात्मक ऊर्जा फिरण्यासाठी होतो. छतावरील पंखा नेहमी खोलीच्या मध्यभागी असावा. 20. घड्याळाची स्थिती. घड्याळ उत्तर किंवा पूर्व दिशेला लावा. बंद पडलेली घड्याळे त्वरित दुरुस्त करा किंवा काढून टाका.
21. इलेक्ट्रॉनिक वस्तू. टीव्ही, फ्रीज, ओव्हन यासारख्या वस्तू आग्नेय दिशेला ठेवा. इलेक्ट्रॉनिक वस्तू शयनकक्षात ठेवणे टाळा. 22. स्टडी टेबलची जागा. मुलांच्या अभ्यासाच्या खोलीत अभ्यासाचे टेबल पूर्वेकडे ठेवावे. मुलांना पूर्वेकडे तोंड करून अभ्यास करण्यासाठी प्रेरित करा. 23. जिन्याखाली स्टोअर रूम. जिन्याखाली जड सामान ठेवण्याची सवय टाळा. जिन्याखाली पूजाघर किंवा टॉयलेट बनवू नका. 24. बंद दरवाजे. मुख्य दरवाजाचे दरवाजे बंद राहिल्यास ऊर्जा स्थिर राहते. घरात तुटके किंवा खराब दरवाजे ठेवू नका. 25. फर्निचर. फर्निचर नेहमी दक्षिण पश्चिम दिशेला असावे. हलक्या रंगाच्या फर्निचरचा उपयोग करा. 26. कोपऱ्यात दिवे. कोपऱ्यात प्रकाश ठेवणे शुभ मानले जाते. अंधाऱ्या कोपऱ्यात दिवा ठेवा. 27. वायुविजन. घरात उत्तम वायुविजन आवश्यक आहे. खिडक्या नियमित उघडत ठेवा. 28. जड वस्तू. जड वस्तू नेहमी दक्षिण किंवा पश्चिम दिशेला ठेवा. 29. तुटलेल्या वस्तू. तुटलेल्या वस्तू घरात ठेवू नका. 30. दक्षिणेकडे पाण्याचा स्रोत नसावा. पाण्याचे हौद दक्षिणेकडे ठेवू नका. वरील वास्तुशास्त्राच्या नियमांमुळे घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते, जीवनात सुखसमृद्धी येते आणि प्रत्येक क्षेत्रात यश मिळते. तर मित्रांनो, आजसाठी एवढेच. आम्हाला आशा आहे की आज दिलेल्या vastu tips तुम्हाला नक्कीच आवडल्या असतील. तेव्हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.